नमस्कार मित्रांनो, TechSarkar तुमच्यासाठी घेऊन आले आहे तीन वेगवेगळ्या जाहिराती. चला तर पाहूया कोणत्या आहेत त्या. आपल्या इंडियन आर्मीमध्ये म्हणजे D G E M E विभागात ही ग्रुप सीची भरती असणार आहे. ह्या पदासाठी तुमचं ग्रॅज्युएशन, बारावी, दहावी किंवा I T I झालेलं असेल तर तुम्ही ह्या ऑफलाईन पदासाठी अर्ज करू शकता. ही सर्व भरती ऑफलाईन असणार आहे. महाराष्ट्रामध्ये किरकी पुणे येथे हे सेंटर असणार आहे, तुम्ही पाहू शकता इथे. दुसरी भरती असणार आहे बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन म्हणजेच BRO येथे ही ग्रुप सीची भरती असणार आहे. ही पण ऑफलाईन अर्ज करायचे आहेत तुम्हाला इथे. इथे लक्ष द्या मित्रांनो, ही भरती हरियाणा आणि दिल्ली राज्यासाठी असणार आहे. ती म्हणजे टी ए ची रिक्रुटमेंट रॅली असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला या भरतीचा फॉर्म भरायचा असेल किंवा काही माहिती असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही हे पी डी एफ पूर्ण रीड करून फॉर्म पाठवू शकता. काही जर माहिती लागली असेल तर तुम्ही कमेंट करा. Okay, take care, bye bye.